कोवळ्या कोवळ्या अभईच्या शेंगा मिळाल्या होत्या, म्हटलं छान अशी भाजी करूया. तर मी मात्र सुकीच भाजी करायला घेतली. तुम्ही मसाल्याची मटण चिकन करतो ना आपण त्याप्रमाणे पण ग्रेव्ही टाईप भाजी करू शकता, ही अगदी मसाला वाटण वगैरे करून. पण मी ना अगदी साधीच करणार आहे. दोन पळ्या तेल घातलं, अर्धा चमचा जिरे घातलं, म्हणजे आपल्या मसाल्याच्या डब्यात जिरे असतं ना ते, आणि लसूण पाकळ्या कट करून घातल्या, सात आठ दहा असतात ना त्याच्या कट करून घेतलं, आणि तिखट घातलं दीड चमचा, अर्धा चमचा काळा मसाला घातला, थोडीशी हळद घातली, मीठ घातलं चवीनुसार, आणि मंद आचेवर ही फोडणी मात्र द्यायची, म्हणजे ना हे सर्व सुके मसाले असल्यामुळे जळायला नको म्हणून. आणि स्वच्छ धुतलेल्या नंतर चिरलेल्या आपल्या ह्या अभईच्या शेंगा यामध्ये घातल्या, मस्त अशा परतवायच्या. परतवल्यानंतर ना मसाला चांगला थोडासा मुरतो, दोन मिनटं परतवायच्या, अगदी मंद आचेवर सगळं आपलं चाललं आहे. आता हा कप आहे ना, एक कप मी पाणी घातलं आहे, म्हणजेच एक ग्लासभर पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर छान अशी उकळी येते. उकळी आल्यानंतर त्याला मस्त शिजू द्यायच्या. अगदी सात आठ मिनटात भाजी आपली छान तयार होते आणि सर्व पाणी त्या शेंगा शोषून घेतात आणि शिजून होतात. आणि जर तुम्हाला ग्रेव्हीची करायची असेल ना चिकन मटनसारखी, मोठे मोठे तुकडे करा, शिजवून घ्या आणि नंतर ते ग्रेव्हीत तयार करा. आता बघा मस्त अशी आपली ही भाजी तयार झाली. ही भाजी ना डब्याला अगदी मस्त जाते आणि आबाईच्या शेंगा न खात असतील ना ते पण खायला लागतील बरं का, अशा पद्धतीने करा. ही सुकी भाजी केली, तुम्ही रसाळ केली ना तरी चालेल. चला तर मग भाजी आपण मस्त कोथिंबीर पेरून करून घेऊया. वा, एक नंबर अशी भाजी नक्की करा. तुमची कशी झाली कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.